म्हणजे आता आम्ही चाललेलो आहोत ते लुईजा पॉईंटला. खूप सुंदर पॉईंट आहे, पण अशा ठिकाणी येऊनसुद्धा लोक कचरा टाकतात. म्हणजे कचरा कुठे टाकावा ह्याचंही ज्ञान माणसाला राहिलेलं नाही आहे, जे की फार चुकीचं आहे. तुम्हाला मी पुढे पॉईंट दाखवते किती सुंदर आहे तो. हा आहे तो लुईजा पॉईंट. म्हणजे निसर्गाने खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्यासाठी ठेवलेल्या आहेत, पण त्या आपल्याला सांभाळून ठेवता आल्या पाहिजेत. कारण ह्या पॉईंटवरती हा आपल्याला डस्टबिन इथे दिसतोय, पण त्या डस्टबिनमध्ये कचरा न टाकता लोकांनी त्याच्या आजूबाजूला कचरा टाकलेला आहे. म्हणजे इतकंही लोकांना कळत नाही आहे की कचरा कुठे टाकावा, कारण आपण आपल्या घरात असा कचरा टाकतो का, याचा जरा विचार प्रत्येकाने करावा. कारण तुम्ही निसर्गाच्या ठिकाणी जाऊन जर अशी घाण करत असाल तर कृपया जाऊच नका, कारण निसर्ग स्वतः व्यवस्थित आहे. तुम्ही तिथे जाऊन त्याची अक्षरशः म्हणजे त्याला घाणीत म्हणजे ती घाण करताय, त्या जागेची वाट लावताय त्या जागेची, कृपया असं करू नका प्लीज.